ध्यान सुरू करण्यापूर्वी तुम्ही आरामदायक स्थितीमध्ये असणं खूप गरजेचं आहे. मंद प्रकाश, तसंच तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही डाव्या कुशीवर झोपू शकता किंवा पाठीला उशीचा सपोर्ट घेऊन बसू शकता. आता डोळे अलगद बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूच सोडा. श्वास घेताना संपूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित करायचं आहे. जसा जसा श्वासमध्ये जात आहे तसं तसं त्या श्वासावर तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे. तो श्वास तुमच्या बाळापर्यंत पोहोचत आहे. जेव्हा श्वास बाळापर्यंत पोहोचत आहे तेव्हा बाळ खूप सुंदर स्माईल देत आहे, त्याला खूप सुरक्षित वाटत आहे. पुन्हा तो श्वास बाहेर सोडत असताना देखील त्या श्वासावर तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे. तो श्वास बाळापासून तुमच्यापर्यंत येत आहे. तुम्हाला त्या बाळाची फिलिंग जाणवत आहे. आता भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायात श्रीकृष्ण काय सांगतात ते बघू. मनावर नियंत्रण सरावाने मिळतं. भगवंत सांगतात की माणसाला मनावर नियंत्रण हे सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी खूप सराव महत्त्वाचा असतो. म्हणजेच काय, अभ्यास. मग आई म्हणून आज तुम्ही सराव करत आहात, आज तुम्ही जे काही ध्यान करत आहात ते म्हणजे काय आहे, तुम्ही सराव करत आहे तुमच्या मनावरती नियंत्रण मिळवण्यासाठी. मग तो सराव करत असताना त्यात काय काय येतं, मग तो सराव असू असू शकतो शांत राहण्याचा, स्थिर राहण्याचा. आता कल्पना करायची आहे, इमॅजिन करायचं आहे की तुमच्या पोटात एक दिव्य प्रकाश आहे आणि तो प्रकाश म्हणजेच तुमचं बाळ आहे. प्रत्येक श्वासाबरोबर तुमचं मन अधिक शांत होत आहे आणि तो शांतपणा तुमच्या बाळापर्यंत पोहोचत आहे. तुमचं मन स्थिर होत आहे. तुमचं हृदय प्रेमाने भरलेलं आहे.
आणि ते प्रेम तुमच्या बाळापर्यंत पोहोचत आहे. आज तुम्ही जे काही हे ध्यान करत आहात ते फक्त स्वतःसाठी नाही आहे, तर तुमच्या बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. काही क्षण ह्याच शांततेत राहायचं आहे, सर्व इमॅजिन करायचं आहे. पोटातील तो प्रकाश म्हणजे ते बाळ, पोटावर हात ठेवून हे सर्व फील करायचं आहे. बाळाच्या मुवमेंट फील करायच्या आहे. चेहऱ्यावर एक स्मित हास्य ठेवायचं आहे. मन जितकं होईल तितकं शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जसा जसा तुम्ही रोज ध्यान करत जाणार तसा तसा तुमचा सराव होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने भगवंताने या अध्यायात जे सांगितलं आहे की मनावर नियंत्रण मिळवणं म्हणजे सराव, तो काही एका दिवसात दोन दिवसात शक्य नाही आहे. त्यासाठी तुम्हाला पुन्हा पुन्हा रोज ध्यान करावं लागणार आहे. तेव्हाच तुमचं मन शांत स्थिर होणार आहे आणि बाळ देखील तुमचं तेजस्वी बुद्धिमान होणार आहे. आता चेहऱ्यावर एक स्मित हास्य आणून हळूहळू डोळे उघडायचे आहे आणि आजूबाजूच्या परिस्थितीचं भान ठेवत हात डोळ्यावरनं फिरवायचे आहे. आता आपण इथे थांबूया. आणि हे ध्यान जर तुम्हाला खरंच खूप उपयोगी वाटत असेल, मनाला शांती मिळत असेल, सकारात्मकता वाटत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच तुमच्यासारख्या मैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.